साधारण नऊ साडेनऊ नऊ चाळीसच्या दरम्यान महेंद्र सपकाळे या युवकाच्या पायावर गोळी मारलेली आहे. त्याच्यात त्याच्या सांगण्याप्रमाणे
जळगाव येथील एम जे कॉलेजमागील गुलमोहर कॉलनी परिसरात मीनाताई ठाकरे मार्केट येथे रात्री दहा वाजता एका तरुणावर गोळीबार करण्यात आला. यामध्ये पोलिसांनी संशयित आरोपीचे नाव निष्पन्न केले असून त्याला ताब्यात घेण्याचे काम सुरू होते. दादू उर्फ महेंद्र समाधान सपकाळे, वय बावीस, राहणार पिंपराळा हुडको जळगाव निवासी असे जखमी तरुणाचे नाव आहे. तो परिवारासह पिंपराळा हुडको परिसरात राहतो. गुरुवारी दिनांक चोवीस एप्रिल रोजी रात्री दहा वाजता तो एम जे कॉलेज मागील मीनाताई ठाकरे मार्केट येथे आला होता. तेथे संशयित आरोपी अरुण कोळी व इतर संशयितांनी रामनवमीला झालेल्या वादातून महेंद्र सपकाळे यांच्यावर गोळीबार केला. त्यांना महेंद्र यांच्या उजव्या बाजूने कमरेखाली गोळी लागली आहे. तर गोळीबार करून संशयित आरोपी फरार झाले. घटनेची माहिती रामानंद नगर पोलीस स्टेशनला मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यामध्ये upper S P Ashok Nakhate, D S P Sandeep Gavit यांनी पाहणी केली. घटनास्थळाजवळ जिवंत गोळी आढळून आली आहे. दरम्यान एल सी बी फरार संशयित आरोपींचा शोध घेत असून शासकीय रुग्णालयामध्ये गर्दी पाहायला मिळाली. प्राथमिक उपचारानंतर दादू सपकाळे याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. रामानंद पोलीस स्टेशनला फरियाद दाखल करण्याचे प्राथमिक काम सुरू होते. जळगाव शहरातून शाहीर तेलीची report B K time news लाईव्हसाठी.
आवाज यायला पाहिजे.
Sir stand by. व्यवस्थित हळूहळू.
दादा काय सांग सर सर काय सांगणार आज अ, मीनाताई ठाकरे कॉम्प्लेक्स गुलमोहर कॉलनीमध्ये गोळीबार झाल्याची घटना घडलेली आहे, नेमका काय प्रकार आहे?
आज रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जळगावमध्ये गुलमोहर कॉलनीत मीनाताई ठाकरे कॉम्प्लेक्सच्या एरियामध्ये स आज रात्री साधारण नऊ साडेनऊ नऊ चाळीसच्या दरम्यान महेंद्र सपकाळे या युवकाच्या पायावर गोळी मारलेली आहे. त्याच्यात त्याच्या सांगण्याप्रमाणे पाच ते सहा जण होते. त्यांची आता ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. त्यांना मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इकडे आणलेलं आहे. त्यांच्यावर ट्रीटमेंट सुरू आहे. त्याच्या उजव्या मांडीमध्ये हिपबोनच्या तिथं गोळी लागलेली आहे, तिथं आतमध्येच आहे बुलेट आणि एक गोळी लागलेली, एक आम्हाला एक गोळी आम्हाला स्पॉटवर सापडलेली आहे, पूर्ण जिवंत क गोळी. बाकीचा आता तपास सुरू आहे. आरोपींना शोधण्यासाठी आमचे लोकल क्राईम ब्रँच आणि पोलीस स्टेशनचे डी बी पथक रवाना झालेले आहे. आरोपी मिळाल्यानंतर आणखीन तपासामध्ये क्लिअर होईल.
सर,
नेमकं काय वाद
सर यामध्ये
टोटल किती राऊंड फायर झाले?
होता?
अ, अ, एक गोळी त्याला लागलेली आहे हे प्रथमदर्शनी दिसत आहे आणि एक स्पॉटवर पडलेली होती राऊंड, त्यामुळं प्रत सध्या तरी दोन राऊंडचं आमचं कन्फर्मेशन आहे. अ, तपासामध्ये आता यांच्या स्टेटमेंटमध्ये किंवा आरोपीच्या अ, सापडल्यानंतर आपल्याला नेमकं कळेल आणि किती राऊंड फायर झालेले आहेत. नंतर बाकीचे काही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत, अ, त्यांच्या जबाबामधूनही आपल्याला माहिती होईल की नेमकं तिथे काय घटना घडलेली आहे पूर्ण.
वाद
सर, दोघं पार्टी जे आहे ते हिस्ट्री शीटर असल्याचं कळतंय.
फायरिंग करणारे ते निष्पन्न झाले आहेत का?
अ, त्यांचे अ, गुन्हेगारी रेकॉर्ड आहे, जखमीचे पण आहे आणि आरोपींचे पण आहे. त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई पण केलेली होती. अ, मागचे काही दिवसापूर्वी त्यांच्यात अ, काही कारणावरून वाद झालेला होता. त्याच्यानंतर परस्पराच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. दोघांच्या पण विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई केलेली होती, अ, परंतु आता पुन्हा हा प्रकार घडलेला आहे. याच्यानंतर आता पुन्हा कारवाई आम्ही करत आहोत.
की काही आरोपी ताब्यात घेतलेत आपण?
गँगवॉर असल्याचं कळतंय सर.
अ, गँगवरचा काय प्रकार नाही, वैयक्तिक अ, वाद आहेत त्यांचे दोन व्यक्तीमधले, त्याच्यातून हा प्रकार झालेला आहे.
सर, याच्यामध्ये कोणाला आरोपी वगैरे अटक केलेले आहे?
अ, आपली टीम आता शोधत आहेत आरोपींना, मिळाले की त्यांना अटक करणार आहेत.
नाव निष्पन्न झालं?
अ, नाव अजून निष्पन्न झाले नाहीत, त्यांचे चौकशीमध्ये नावं निष्पन्न होतील.
तर नागरिकांना काय आव्हान करणार?